नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तुही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड दाखवलेला आहे. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण बघतोच आहेत की आता ईश्वरी अर्णवला शर्ट घालत असते, त्यामुळे ती त्याच्यामध्ये पूर्ण अशी मग्न झालेली असते. प्रेक्षकांनो, सुरुवातीलाच यांचा रोमॅन्टिक असा छान सीन दाखवलेला आहे. आता शर्ट घातलेला असतो आणि बटणं लावायचे राहिलेले असतात. मग अर्णव पुढे वळतो आणि म्हणतो की बटन, म्हणजे त्याचे इशारेच असतात हा प्रेक्षकांनो. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरी बटन लावत असते आणि ती अर्णवकडे बघते, अर्णव तिच्याकडे बघतो आणि इकडे असं छान रोमॅन्टिक गाणं लागलेलं असतं आणि हे पण दोघं जण डोळ्याने त्यांचा रोमॅन्स करतच असतात. इकडे अर्णव तिला इशाऱ्याने खुणवतो की झालं का? ईश्वरी म्हणती हो आणि मग अर्णव तिथनं निघून जातो. इकडे नंतर ईश्वरी डोक्याला हात लावून स्वतःच हसत असते आणि स्वतःच लाजत लाजत बाहेर येऊन रूमच्या बाहेर जाते आणि स्वतःच म्हणते की काय चाललंय तुझं इशू, काही करू नको सगळं सरांना सांगायची, ते त्यांच्या मनात काय आहे ते समजून घे, नाहीतर उगीच त्यांना वेगळंच टेन्शन येऊन जाईल. माझ्या मनाचं प्रेमाचं ओझं व्हायला नको आहे त्यांच्या मनावर. ते फक्त मला स्वतःची जिम्मेदारी आणि मैत्रीण समजत असतील तर मग माझ्या मनातलं सरांना सांगू की नको? या प्रेक्षकांनो, आपण बघतो आता इकडे अंजली कपडे घेऊन मध्ये आलेली असते रूममध्ये आणि तेवढ्यात राकेशचा फोन वाजत असतो आणि अंजली म्हणते की राजेश तुमचा फोन वाजतोय. मग करत स्वतः स्वतःच त्या फोन जवळ जाते आणि ही नाव वाचते की दादा आणि ती म्हणते की कोणीतरी ओळखीचं दिसतंय. आवाज देते की राजेश आणि स्वतःच म्हणते काय करू, उचलू का? म्हणते की निरोप घेऊन ठेवते आणि तिकडनं ही फोन उचलते आणि तिकडनं म्हणतो की राकेश आहेत का? ही म्हणते की राकेश कोण? तो म्हणतो की तुम्ही कोण? म्हणते की मी ऍडव्होकेट राजेश भोसलेंची बायको बोलते, आपण कोण? तिकडनं त्यानेच फोन कट केलेला असतो आणि म्हणतो की केवढी नावं ठेवली त्याने. ही म्हणते की फोन कट का केला? प्रेक्षकांनो, लगेच मामा आवाज देतात की अंजली ब्रेकफास्टला येतेस ना? ही दबक्या आवाजातच म्हणते की हो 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 आले आले. बघा प्रेक्षकांना, ही थोडी गोंधळात पडते. आता बाहेर सगळे ब्रेकफास्टसाठी बसलेले असतात. तेवढ्यात ईश्वरी तिकडनं येते आणि म्हणते की काय आवडलं ना? आणि ईश्वरी म्हणते की मामा खास तुम्हाला आवडतात म्हणून इंदोरी पोहे केलेत. हं मामी आकाश भाऊजी आणि अंजली ताईंसाठी इंदोरी कचोरी केलीत. आकाश म्हणतो की वाह क्या बात है. इकडे मामी म्हणते की सकाळी सकाळी तेलकट कचोरी मी नाही खाणार हा. मामा म्हणतात की जाऊ दे, तिची कचोरी मला दे. ईश्वरी म्हणते की हो खा, सगळ्यांनी भरपूर खा. ईश्वरी अर्णवला वाढते. अर्णव आणि म्हणते की सर. अर्णव म्हणतो की मला नको. ईश्वरी म्हणते नाही खावंच लागेल. इकडे ईश्वरी म्हणते की आकाश भाऊजी संपवायचे कचोरी. आकाश म्हणतो की या ऑफकोर्स, अजून एक दे ना. ईश्वरी म्हणते हो हो घ्या ना. आणि ईश्वरी त्याला कचोरी वाढण्यासाठी त्याच्याजवळ जाते. इकडे आकाश म्हणतो की ही इंदोरची thank you treat आहेत का? ईश्वरी म्हणते की तसं म्हणा हवं तर. आणि आपण बघतो आता राकेशची एंट्री झालेली आहे. प्रेक्षकांनो, ही ईश्वरी म्हणते की इथेच ठेवते हा आणि तिथून निघायला लागते. तेवढ्यात राकेश तिच्या जवळ येतो आणि म्हणतो की गुड मॉर्निंग. ईश्वरी पण म्हणते की गुड मॉर्निंग जीजू. आणि तो राकेश म्हणतो की भूक लागली आहे खूप.
वाढ ना लवकर. अर्णव मध्येच म्हणतो की मिस इंदोर, मला ज्यूस दे ना प्लीज. इकडे ईश्वरी आकाशला सांगते की आकाश भाऊजी, तेवढा ज्यूस देता का? ज्यूस घेते आणि राकेश तिला जाण्यासाठी जागा देतो आणि ईश्वरी तिथनं निघून जाते. बघा प्रेक्षकांनो, इकडे ज्यूस ओतता ओतता ईश्वरी म्हणते, मनोमन म्हणते की काही न कळता सगळं कळतं तुम्हाला माझ्या मनातलं, याला तुम्ही फक्त मैत्री म्हणतात. इकडे ईश्वरी मनोमन बोलत असते तर तिचं लक्षच नसतं की ती सगळं ज्यूस म्हणजे ओव्हरफ्लो होतोय. आणि तेवढ्यात अर्णव म्हणतो की मिस इंदोर, हे काय करते, ओव्हरफ्लो झालं ते सगळं. ही ईश्वरी मनोमन म्हणते की माझं मन पण असंच झालेलं आहे ओव्हरफ्लो प्रेमाने. आणि इकडे अर्णव म्हणतो की मिस इंदोर, काय करतेस हे तू? म्हणतो की काय लक्ष कुठे आहे तुझं? ईश्वरी म्हणते की तुमच्याकडेच आहेत सर. इकडे मामाच्या लक्षात येतं आणि मग ते <coughs> काय आहे ईश्वरीच्या लक्षात येतं आणि ती म्हणते की मामा, मला असं म्हणायचं होतं की, मामा म्हणतात कळलंय आम्हाला, तुम्हाला काय म्हणायचं हे नेमकी कळलंय बरं का आम्हाला. प्रेक्षकांना बघा, तेवढ्यात अंजली तिथे येते आणि तो फोन पण घेऊन येते आणि म्हणते की हे घ्या, तुम्हाला ना फोन आला होता कोणाचा तरी. हा म्हणतो की कोणाचा ग? तो अंजली म्हणते की दादा होतो कोणीतरी. राजेश म्हणतो की तू घेतला नाहीत ना? अंजली म्हणते हो घेतला ना. ते विचारत होते राकेश आहेत का? अंजली म्हणते की मी त्यांना सांगितलं की हा ॲडव्होकेट राजेश भोसलेंचा नंबर आहे. अंजली म्हणते की पण तो तुम्हाला राकेश का म्हणत होता? राजेश म्हणतो अगं अंजली, मी तुला म्हटलं होतं ना मागे की एका फेक आयडेंटिटी कार्डच्या सोबत मी काही फेक आयडेंटिटी कार्ड बनवल्या होत्या, मी राकेश हेच नाव वापरलं होतं ना. अंजली म्हणते हो आठवलं. काय हो, एका एका केससाठी किती डोकं लावता तो तुम्ही. इकडे मामा म्हणतात की प्रश्नच नाही, डोकं चालवण्यात जावई बापू एकच नंबर आहे का. अंजली विचारते काय हो, हा दादा कोण आहे? आपण विचारतो कोण आहे दादा जिजू, सांगा ना. राकेश म्हणतो की माझ्या क्लायंटचा मोठा भाऊ आहे आणि त्याची केस चालू आहे, त्याचा मोठा लहान भाऊ दादा. राजेश म्हणतो की यांच्या केसपासून नाव बदलल्यामुळे हे मला राकेशच म्हणतात. आकाश म्हणतो की दादा जिजूंचे इतके वेळेपासून इतके फनी आणि वियर्ड केसेस आहेत ना, आणि सगळेजण या जोकवर खूप हसतात. अर्णव म्हणतो की तुला बरेच किस्से माहित नाही आहेत यांचे आकाश. राजेश म्हणतो की अगदी बरोबर. राजेश म्हणतो की काय करणार, वकील म्हटल्यावर हे सगळं करावंच लागतं, हो की नाही मामा? मी म्हणता राकेशही म्हणतो हम्म. राजेश थोडा बिचकलेलाच दिसतोय प्रेक्षकांनो. तो की एनिवे, आणि तो ब्रेकफास्ट करायला सुरुवात करतो. अर्णव बहुतेकदा राकेशचा विचार करत असतो, पण अंजली म्हणते की तो विचार सोडा आणि तुम्ही ब्रेकफास्ट करून द्या. फक्त ही तिने इशाऱ्याने सांगितलेलं असतं अर्णवला. राजेश म्हणतो मनोमन की इतकं खोटं बोलून ठेवलंय, कधी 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 आठवतच नाही की कुठं काय चुकून ठेवलंय. आज नेमकं आठवलं वेळेवर म्हणून वाचलो. मामा मनोमन विचार करतात की मागे याने 5 लाख अंजलीकडून या दादालाच देण्यासाठी घेतले नसतील ना? मामा म्हणतात की शोधून काढायला हवं, पण त्याआधी अर्णवला सगळं सांगायला हवं. प्रेक्षकांनो, इथं आता सगळ्यांचा नाश्ता झालेला असतो आणि ही ईश्वरी काहीतरी करत असते. तेवढ्या तिथे ते त्यांची मेड अनिता ताई येते आणि म्हणते की अहो ताई, तर शेपूची भाजी बनवायची होती ना? ईश्वरी म्हणते की अहो पण अर्णव सरांना आवडते कुठे शेपूची भाजी, म्हणून आज सरांसाठी मी व्हेज कुर्मा करते. तर ताई म्हणते की अहो मग मला सांगायचं, मी केली असती ना. ईश्वरी म्हणते की नाही नाही नाही, आज सगळा स्वयंपाक मी करणार आहे. ईश्वरी म्हणते की बाकीचे काही कामं असतील तर ते तुम्ही करा. हा, तर ताई म्हणते ठीक आहे. ईश्वरी आणि ताई निघून गेल्यावर म्हणते की गंमतच वाटते मला माझी, आज सगळं ना अर्णव सरांच्या आवडीचंच असं करावंसं वाटतंय. बघा प्रेक्षकांना, इकडे ही गाजर चिरत असते. परत अर्णवच्या आठवणींमध्ये मग्न होऊन जाते. तिला आठवतं की जेव्हा आपण घरात एंट्री केली तेव्हा अर्णवने कसं तिचं औक्षण केलं, कसं तिच्या अंगावर अक्षता टाकल्या तिच्या वाढदिवसानिमित्त, हे सगळं तिला आठवत असतं. तिचा पाय मुरगळला तेव्हा अर्णवने कसं तिचा पायाची नस म्हणजे पाय व्यवस्थित केला हेही तिला आठवत असतं. अर्णवचे शर्ट लावताना ते कसे ते तिला आठवत असतं. तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि म्हणतो की मिस इंदोर, माझी एक ऑनलाईन मीटिंग सुरू होणार आहेत, मला अर्जंट कॉफी देशील प्लीज. ईश्वरी अर्णवच्या आठवणींमध्ये गुंग झालेली असते आणि अर्णव तिथे स्वतः असतो तरी ती तिला दिसत नाही. आवाज येतो अर्णव की मिस इंदोर, डोळ्यासमोर चुटकी वाजवतो तरी ती त्या आठवणींमधून बाहेर येत नाही. आता आवाज येतो की मिस इंदोर, कानाजवळ जाऊन ओरडतो की हॅलो मिस इंदोर, आणि ती डचकते. बोटही त्या सुरीने कापला जातो आणि जोरात ओरडते आ. ही म्हणते की आई ग, आणि अर्णव म्हणतो की Miss Indore, what's wrong with you, हो लक्ष कुठे असतं तुझं? अर्णव म्हणतो की लागलं नाही. म्हणते की सर सर, आणि ते अर्णव आता ते बोट तिच्या तोंडात म्हणजे स्वतःच्या तोंडात धरतो. अर्णव म्हणतो की काय काय चाललं काय तुझं मिस इंदोर, भाज्या कापताना काळजी घ्यायला नको का? अशी टेबलवर ज्यूस सांडवला आणि आता बोट कापून घेतलंस. ईश्वरी म्हणते की सर आपण आणखीनच जवळ येत चाललोय का हो? इकडे अर्णव म्हणतो की हा. ईश्वरी बाणावर येते आणि म्हणते की, आणि अर्णव म्हणतो की काय म्हणालेस, आणि ईश्वरी थोडं हिचकिचते आणि तो बोट त्याच्या हातातनं घेऊन घेते, खाली ओढते. ईश्वरी म्हणते की म्हणजे ती आपल्यातली मैत्री ना आणखीनच स्ट्रॉंग होत चालली आहेत ना. अर्णव म्हणतो की yeah yeah you're right, strong होत चालली आहेत आपल्यातली मैत्री. सुद्धा मनोमन म्हणतो की ओ कमॉन मिस इंदोर, मैत्रीच्या पुढची स्टेप प्रेम आहे, तर तिथे कधीच पोहोचलोय, तुला अजून माझ्याबद्दल तसं काहीच वाटत नाहीयेत का? अर्णव तिच्याशी काही बोलणारच तेवढ्यात त्याला कोणाचा तरी फोन येतो आणि मग अर्णव तो फोन बघतो आणि म्हणतो की मी आलोच, मला एक इम्पॉर्टंट कॉल आहे. इकडे ईश्वरी मनोमन म्हणते की सर तुमच्या मनात काय आहे हे तुम्हालाच कळत नाहीये, आपल्यात जर मैत्री असती तर तुम्ही माझ्या बोटाला हळद लावून दिली असती आणि हे असं केलं नसतं. आपलं नातं कधीच मैत्रीच्या पलीकडे गेलं आहे सर, तुमच्या ते लक्षातच येत नाहीये. पण ठीक आहे सर, मी तुम्हाला हलके हलके प्रेमाचा एहसास करून देईल. ही फक्त मैत्री किंवा जिम्मेदारी नाहीये, प्रेम आहे आणि हे कधी ना कधी तुम्हाला नक्कीच कळेल सर. प्रेक्षकांनो, ही आता परत बोट धरून बसते आणि तेवढ्या तिकडे अर्णव तिला बघतो की ही आता परत रिलॅक्स झालेली, म्हणजे अशी मग्न झालेली. आणि तो परत तिच्याजवळ येतो आणि तिला चुटकी वाजून जागं करतो आणि म्हणतो की मिस इंदोर, काय चाललं काय तुझं? आउट ऑफ कव्हरेज एरिया का झाली आहेत आज? ईश्वरी म्हणते की नाही नाही, असं काही नाही. म्हणतो असं काही नाही, कॉफी देतेस ना मला? ईश्वरी म्हणते की हो, कॉफीसाठी पाणी ठेवते मी लगेच. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, कॉफी स्टडीमध्ये पाठव प्लीज. ती म्हणते लगेच तुम्ही जाताय? अर्णव म्हणतो की हा, काही प्रॉब्लेम? अर्णव म्हणतो की आता काय मी तुझ्या जवळ बसू इथे? ईश्वरी म्हणते की नाही नाही, आता कॉफी होईलच लगेच, म्हणून म्हटलं पिऊनच जा. म्हणतो की मिस इंदोर, मी तुला म्हटलं ना की ऑनलाईन मीटिंग आहेत, काही पॉइंट्स काढायचे आहेत आणि प्रेझेंटेशन करायचे. ईश्वरी म्हणते की पण तुम्हाला तयारीची काय जरूरत आहे, हुशार आहात तो तुम्ही. अर्णव म्हणतो की तो तर मी आहेच, पण तरीही मला तयारी करावीच लागते मिस इंदोर. आणि इकडे ईश्वरी त्याला काही जाऊ द्यायचं प्लॅन नसतो आणि म्हणते की पण सर, आता उकळी येईलच कॉफीला, 2 मिनिटात होईल होईल कॉफी. अर्णव ते बघतो की पाणीच उकळतंय आणि मग अर्णव तिला म्हणतो की 2 मिनिटात होईल कॉफी. ईश्वरी म्हणते की हो, काय नाही होणार, नक्की होईल. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, 2 मिनिटात काय, 2 तासात पण नाही होणार कॉफी. ईश्वरीचं तोंड बघण्यासारखं झालं आणि म्हणते की का असं का म्हणतायत, काही चुकलं का माझं? म्हणतो हा, तुझं तुझं बेसिकच चुकलंय. म्हणतो की इनफॅक्ट तुझं सगळंच चुकलंय. ईश्वरी त्यालाच विचारती की म्हणजे तिने बघावं ना की तिने कॉफी टाकलेलीच नाही, नुसतं पाणी उकळवते. ती म्हणते की काय झालंय? आणि अर्णव पुढे येतो आणि ईश्वरी म्हणते की सर काय करताय? अर्णव म्हणतो की तू काय करतीयस? ईश्वरी म्हणते काय केलं मी, तुम्ही माझ्यावर चिडलायत का? अर्णव म्हणतो की मिस इंदोर, कॉफी बनवण्यासाठी आधी गॅस ऑन करावा लागतो. तिला दाखवतो आणि ईश्वरी खरंच बघते तर तिने गॅस ऑन केलेला नसतो आणि म्हणते की 12 की ढेर. म्हणतो की मिस इंदोर, मला काय वाटतंय ना, तू जाऊन जरा आराम कर, तुला बरं वाटेल. तो की जा जा पटकन आराम कर. ईश्वरी म्हणते की नाही नाही, मी करते ना सर. म्हणतो की मी सांगतो ताईंना कॉफी बनवायला, तू जा आराम कर. लगेच हा अनिताला आवाज येतो, अनिता ताई, अनिता ताई. ईश्वरी म्हणते की सर मी करते ना, it's Arnav म्हणतो it's okay, all right. ताईंना सांगतो कॉफी बनवायला, तू आराम कर. अर्णव त्या ताईंना सांगतो की मला प्लीज कॉफी बनवून द्या आणि स्टडीमध्ये पाठवा. प्रेक्षकांना एवढं हिच्यासोबत एवढं झालेलं असताना सुद्धा आता ती गालातल्या गालात हसू राहिली. म्हणून म्हणते की इशू, तू ना खरंच पागल झालीये. गालातल्या गालात हसती पण आणि म्हणते की काय करू, सरांमुळेच झालंय ते. बघा प्रेक्षकांना, आता अर्णव ईश्वरी रूममध्ये निघून गेलेली असते आणि अर्णव स्टडीमध्ये जात असतो आणि मामा तिथे बघतो आपण की मामा आधीच अर्णवची वाट बघत असतात आणि अर्णव तिथे येतो आणि म्हणतो की मामा काय झालंय? मामा म्हणतात की अरे, म्हणतात अरे तू आता ईश्वरीच्या आईवडिलांच्या अॅनिव्हर्सरीला गेला होता ना? अर्णव म्हणतो की हा. त्या राकेशने गोड बोलून आपल्या अंजलीकडनं 5 लाख रुपये काढले. अर्णव हे ऐकल्यावर शॉक होतो आणि म्हणतो की what? म्हणतात की हो. मामा अर्णव चिडतो की म्हणतो की मामा तू सांगितलं का नाही? मामा म्हणतात की अरे मी तुला सांगणारच होतो, पण वाढदिवसाच्या गडबडीत राहून गेलं. अरे ते मामा म्हणतात की पण अर्णव, मला एक शंका आहे. मामा म्हणतात की अंजलीने चुकून त्या राजेशच्या फोनवरती त्या दादाचा नंबर उचलला होता ना, फोन कदाचित ह्याच पैशांच्या संदर्भात असेल. अर्णव म्हणतो की या, पॉसिबल. हा मामा गेस करतो, ते म्हणतो की या दादाचा जर परत फोन आला तर आपण असं गेस करू शकतोय की याने त्याचे पूर्ण पैसे दिले नसावे. मामा म्हणतात की म्हणजे हा पुन्हा पुन्हा पैसे मागत राहणार अंजलीकडे. मामा म्हणतात काय आहे, त्याचा आपण मागे बँक अकाउंट फ्रीज केलं होतं ना, पण तो तिच्याकडनं पैसे काढून घेतोय आणि हे कुठेतरी थांबायला हवं असं तरी मला वाटतंय. अर्णवला पण हे लक्षात येतं आणि तो म्हणतो की या मामा, you are right. हा इकडे प्रेक्षकांना अर्णव फोनवर बोलतो, तर असंच काही क्षणासाठी वाटलं की त्याने तो राकेशला फोन केला आहे आणि तिकडे तो राकेश दादा दादा म्हणतो, दादा बोल रे. आणि लगेच आपण बघतो की राजेश म्हणतो की दादा, तुम्ही माझ्या बायकोसोबत बोलून खूप मोठी चूक केली आहे. दादा म्हणतो की नशीब समज तुझ्या बायकोला तुझ्या 12 भानगडी नाही सांगितले असते. ते किती नाव आहे हे तिला सांगू का एकदा भेटून? इकडे हा राकेश म्हणतो की अजून काय हवंय तुम्हाला? तो दादा म्हणतात माझे पैसे नाहीतर तुझा जीव. दादा म्हणतो की फक्त 5 लाख रुपये दिलेत, बाकीचे कधी देणार? 2 दिवसात देणार होता, किती दिवस झाले? हा राजेश म्हणतो की देतो ना दादा, दिलेत ना आता 5 लाख. तो दादा चिडतो आणि म्हणतो फुकणीच्या भिकारी वाटलो का तुला मागे लागायला? राकेश म्हणतो की दादा मी उद्याच देतो तुमचे पैसे. हा दादा बोलतो की उद्या नाहीच दिले तर तुझ्या घरी येणार आपण. राकेश म्हणतो की तशी वेळ येणार नाही दादा. आणि तो दादा म्हणतो की बघू. आणि हा राकेश पुढे बोलणार तेवढ्यात त्या दादाने फोन ठेवून दिलेला असतो. हा राकेश म्हणतो की चायला हा दादा माती फिरवल, हेही करू शकतो. आधीच माझ्या बावळट बायकोकडून आणखीन पैसे काढायला लागतील. 4 अश्रू काय गाळले तरी 4 लाख रुपये देईल माझी बावळट बायको. ही कोंबड्याची अंडी मिळणारी कोंबडी म्हणजे सोन्याची अंडी मिळणारी कोंबडी सगळ्या राकेशला मिळू दे रे देवा. आता या राकेशला काय वाटतं की ती पैसे देईल, वाट बघ म्हणा आता. प्रेक्षकांनो, आता अरुणाने काहीतरी चाल केलेली दिसते आहेत म्हणून कोणीतरी घरी आलेलं असतं आणि सगळे फॅमिली मेंबर समोर बसलेले असतात. आणि तो म्हणतो की अंजली मॅम आणि अर्णव सर, तुमच्या दोघांच्याही इथे सह्या लागतील, ज्यावर मार्क केलेला आहे तिथे तुम्ही सह्या करा. इकडे ईश्वरी मामांना सांगते की त्यांना चहाचं विचारा म्हणून. मामा लगेच म्हणतात की अहो तुम्ही चहा घ्या ना. बघा प्रेक्षकांनो, लगेच राजेश बाहेर आलेला असतो आणि मामा त्याच्याकडे बघतात आणि राकेश म्हणतो की हा तर नेहमी येणारा बँकेचा माणूस आहे, हे बहीण भाऊ एकत्र कशावर सह्या करतायत? टुकल्या अजून एक प्रॉपर्टी करतोय काय बहिणीच्या नावावर? मनात लाडू फुटायला लागलेत प्रेक्षकांनो. तर तो म्हणतो की तसं असेल तर बेस्टच आहे, प्रॉपर्टी लगेच विकून त्या दादाचं कर्ज एका झटक्यात मिटून टाकेल मी. का प्रेक्षकांनो, हे सगळेच्या सगळे कसे बघताय त्या राकेशकडं. राकेशच्या मनात वेगळ्याच गुदगुल्या फुटू राहिल्या पैशाच्या. का तो सगळं झाल्यानंतर तो बँकेवाला म्हणतो की आता सगळी प्रोसेस पूर्ण झाली आहे, अंजली मॅडमचे सगळे अकाउंट जॉईंट झालेले आहेत तुमच्या अकाउंट सोबत. आणि हा माणूस म्हणतो की तुम्ही इंडिव्हिज्युअली सुद्धा अंजली मॅडमचं अकाउंट बघू शकता. हा म्हणतो की ग्रेट, thank you. हा म्हणतो की अंजली मॅमला जर पैसे काढायचे असतील तर ते तुमच्या सहीशिवाय निघणार नाही. प्रेक्षकांनो, ही मामी म्हणते की नक्की काय चाललंय अर्णवचं? आणि बघा प्रेक्षकांनो, या तिघांनी पण कसा डाव पलटवला ते. आता राकेशचा चेहरा बघण्यासारखा झालाय प्रेक्षकांनो. मामी विचार करते की असं अचानक जॉईंट अकाउंट का केलं असेल? बँकेवाला म्हणतो की चला चला सर, मी येतो. अर्णव म्हणतो की अहो जीजू, उभे का आहात तुम्ही, या बसा. राकेश तिथं तोंड घेऊन बसलेला असतो आणि अर्णव म्हणतो की ताई, बरं झालं आपण ही प्रोसेस लवकर करून टाकली. आता तुला तुझ्या प्रेग्नन्सीमध्ये धावपळ करायला नको. माझ्या एका साईनने सगळी कामं इझिली होऊन जातील. अंजली म्हणते की मी तर कधीची मागे लागली होती तुझ्या की हे सगळं करून घे म्हणून, तू उगाचच सगळं माझ्या नावावर करून ठेवलं होतं. अंजली म्हणते की तू असताना मला वेगळ्या अकाउंटची काय गरज आहे, नाही का हो? राकेशला आता बोलण्या पलीकडे प्रश्नच उरलेला नाही आणि तो स्वतःच म्हणतो की प्रश्नच नाही. अर्णव म्हणतो की जिजू, I am really very sorry, तुम्हाला न सांगताच मी ही प्रोसिजर कंप्लीट करून टाकली. अर्णव म्हणतो की तुम्हाला तर माहितीच आहेत मी ताईला त्रासात नाही बघू शकत. अर्णव म्हणतो की तिच्या ह्या कंडिशनमध्ये तर नाही तर नाहीच. ह्या राकेशला आता मन मारून खोटं वागावं लागते असं तरी दिसतं आहेत प्रेक्षकांनो. म्हणतो की I am very sure तुम्हाला माझा हा डिसिजन नक्कीच आवडला असणार. राकेश म्हणतो की ऑफकोर्स अर्णव, हा काही प्रश्न झालात का? एवढी तुला अंजलीची काळजी आहे तेवढीच मलाही आहेच, त्यामुळे तू अगदी परफेक्ट निर्णय घेतलाय. यावर अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी म्हणते की चला जेवायला वाढू ना, आज सगळ्यांसाठी मी तुपात भिजलेला मस्त मूंग दाल का हलवा केलाय. मामा म्हणतात की अरे वा, आधीच भूक लागली होती आणि हे ऐकून तर आधीच भूक वाढली आहे, चला वाढा. ईश्वरी म्हणते की चला आता. सगळे निघून जातात आणि अर्णव शेवटी असतो आणि अर्णव निघणार तेवढ्यात हा राजेश उभा राहतो त्याच्या समोर. हा राकेश मनोमन म्हणतो की हा गेम करून तू जिंकलायस असं तुला वाटत असेल तर चुकतोयस तू. ते तुला किती महागात पडणार आहेत ना जी कल्पना सुद्धा करू शकणार नाहीस तू चिंटुकल्या. या प्रेक्षकांना आता इकडे आपण या राकेशचं तर ऐकलंच आहे. इकडे ईश्वरी मन म्हणती की कसं कळेल सरांना, आमच्यात जे आहे ती फक्त मैत्री नाहीये, नातं फक्त जिम्मेदारीचं नाही, प्रेमाचं आहे. हे कधी कळणार आहेत सरांना? आणि ईश्वरीची गाडी प्रेक्षकांनो इथेच अडकलेली आहे. इकडे ईश्वरी स्वतःच बडबड करते आणि म्हणते की मलाच काहीतरी करावं लागणार आहे. काय? इकडे ईश्वरी म्हणते की एक मिनिट इशू, तुला कधी जाणवलं होतं की तू सरांच्या प्रेमास पडली आहेत ते? इकडे ईश्वरीला आठवतं की अर्णव जेव्हा ईश्वरीच्या माहेरी गेला होता आणि पाणी भरण्यासाठी तो म्हणतो की सगळ्यांना पाणी भेटणार आहे, स्ट्रेस घेऊ नका काही, just have to be little more organise. त्यातली एक म्हणते की माझी दोन्ही आईज तुमच्या दोन्ही आईजना बघतायत. हे तेव्हा आपण बघतो की एक मुलगी म्हणते की हा जर रोज आपल्या चाळीत येणार असेल ना तर मी आईला सांगते की रोज आणि मीच भरेल. पण तेव्हा ईश्वरीला आठवत असतं की ईश्वरी अर्णवला हाताशी धरून बाहेर आणत असते आणि हे तिला आठवत असतं. आणि तेव्हा पण जेव्हा लावण्या अर्णवजवळ ते विंटर कलेक्शनचं बोलण्यासाठी आलेली असते ना, तेव्हा ईश्वरीला ते सुद्धा त्या गोष्टी आठवत असतात. ईश्वरीला त्या गोष्टी सहन होत नाहीत. सरांच्या जवळ कोणीतरी जातंय म्हटल्यावर नळाले होते मी, म्हणजे आधी मनात जिलसी निर्माण झाली आणि त्या जिलसीनेच जाणीव करून दिली की मी सरांच्या प्रेमात पडलीये. बघा प्रेक्षकांना, इकडे ईश्वरी म्हणते की हाच फॉर्म्युला जर सरांवर अप्लाय केला तर, पण कसा विचारत असते. आणि इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. प्रेक्षकांना, आजची मालिका तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, आता प्रोमोमध्ये बघूयात की काय दाखवलेलं आहे ते. प्रेक्षकांनो, इकडे अर्णव आपल्याला ऑफिसमध्ये दिसत आहे आणि त्याचे कोण ते मोठे आहेत लोक, ते म्हणतात की ज्या विंटर कलेक्शनची तुम्हाला एवढी खात्री होती त्याचे बॉक्सेसच्या बॉक्सेस परत येत आहेत मार्केटमधून. प्रेक्षकांनो, ते फाईल देतात आणि ते म्हणतात की आम्ही पैसे गुंतवण्याच्या आधी एक कॉन्ट्रॅक्ट झालं होतं, ते जर लॉस झाला आमचे मार्केटमध्ये ते जर तुम्ही लवकरात लवकर भरून नाही काढला, या कलेक्शनमध्ये आम्ही गुंतवलेले सगळे पैसे तुम्ही आम्हाला परत कराल. बघा प्रेक्षकांनो, हे सगळं बहुतेक लावण्याचा किया धराया असतो आणि ती त्या बॉक्सेसला लॉक करते आणि म्हणते की ARचं हे बिचाऱ्या ARचं सात्विक फॅशन आज बंद पडणार आणि ती त्याला कुलूप लावत असते. आणि हे प्रेक्षकांनो ईश्वरी ऐकून घेते. ईश्वरी म्हणते की इतक्या खालच्या पातळीला जाल असं वाटलं नव्हतं. इथेच या मालिकेचा प्रोमो सुद्धा संपतो. प्रेक्षकांनो, उद्याची मालिका जबरदस्त असणार आहेत. आजची मालिका कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.